ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भीमराया गाण्यावर विशाल पाटलांनी धरला ठेका : श्वेतभैयांच्या पाठीशी मी सदैव राहीन : विशाल पाटील. डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान वाचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. वसंतदादा आणि विवेक आप्पांच्या कुटुंबियांचे ऋणानुबंध असून दादा आणि आप्पांचे विचार भीम सैनिकांनी पुढे न्यावेत, असे आवाहन काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी केले. मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीच्या वेळी विशाल पाटील हे बोलत होते. तसेच श्वेतभैयांच्या पाठीशी मी सदैव राहीन असा विश्वास विशाल पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे, आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाळासाहेब भंडारे, उद्योजक CR Sanglikar, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, प्रबुद्ध कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्यासहित विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान मिरवणुकीत सहभागी होऊन युवा नेते विशाल पाटील यांनी भीमराया भीमराया या गाण्यावर ठेका धरला. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नदीवेस येथील बौद्ध विहारपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. महात्मा फुले चौक, शास्त्री चौक, मार्केट ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. सहवाद्य निघालेल्या या मिरवणुकीमध्ये भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरज मार्केट परिसरामध्ये क्रांतीचक्र युवा मंच, PRP, Vanchit Bahujan Aghadi, Maharashtra Republican पक्ष यासहित अनेक पक्ष संघटनांनी स्वागत मंच तयार केलं होतं. या पक्ष संघटनांनी मिरवणुकीचे स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.